नमस्कार, आपण पाहत आहात सहारा समाचार. अचलपूर तालुक्यातील जवलापुर येथील 7 वर्ष युवक 11 kV लाईनचा शॉक लागून जखमी. सविस्तर वृत्त असे झाले की अचलपूर तालुक्यातील जवलापुर येथील जितेश श्रीधर रामेकर यांच्या घरावरून हाय व्होल्टेज लाईन 11 kV विद्युत तार गेलेली आहे. आज सकाळी 9च्या सुमारास जितेश रामेकर यांचा मुलगा सम्राट जितेश रामेकर हा घरावरील स्लॅबवर चढला. त्यानंतर सम्राटला भयंकर शॉक लागला आणि तो शॉक इतका भयंकर होता की सम्राटला 35% त्यामध्ये जळाला. तसेच जवलापूर येथील एक काही नागरिकांनी पथरोड पोलीस स्टेशनला तक्रार दाखल केली. तसेच वीज वितरण कार्यालयाला अभियंत्याला मुंदेकर यांनी पंचनामा करून संबंधित अहवाल सब डिव्हिजन ऑफिसला पाठवला. आपण अनेकदा बघतो की अनेक ठिकाणी घरावरून तर काहींच्या दुकानावरून 11 kVची लाईन गेलेली आहे. त्यामुळे अनेकदा नागरिकांची वीज वितरण कार्यालयाला तक्रारसुद्धा असते. मात्र 11 kV line shifting करायचं वीज वितरण कार्यालयाला हलगर्जीपणा करते. तात्पुरत्या स्वरूपात छतावरील गेलेली लाईन मध्ये करंट न लावावा यासाठी प्लास्टिक पाईपचा उपयोग केला जातो. मात्र या घटनेमध्ये पाईपसुद्धा जळून खाक झाला आहे. त्यामुळे प्रशासनाने अशा ठिकाणी गेलेल्या लाईन त्वरित दुरुस्त करून शिफ्टिंग करण्याची मागणी सुद्धा मोठ्या प्रमाणात स्थानिक नागरिक करत आहेत. सदर युवकावर सध्या रिम हॉस्पिटल येथे भरती करण्यात आले आहे.